नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहूयात की ज्योतिषशास्त्र व vastusashtra आपणास कसे मदत करते. आता आपण बघितलं तर आपली कुंडली आहे. कुंडली कशी निर्माण होते? ज्यावेळी तुमचा जन्म होतो त्यावेळी आकाशात जी ग्रहस्थिती असते त्याप्रमाणे ग्रह तुमच्या कुंडलीत पडतात व त्यानुसार ते शुभ आणि अशुभ फळ देताना दिसतात. कुंडलीतलं दुसरं स्थान हे धनस्थान आहे. या स्थानावरून आपणाला पैसा किती मिळेल, आपणाकडे पैसा राहील का, त्यात वाढ होईल का, पैसा कधी कमी तर पडणार नाही ना, या गोष्टीचा अंदाज आपणास करता येतो. परंतु याच ठिकाणी जर का पापग्रह असेल, या ठिकाणचा जो स्वामीग्रह आहे तो अशुभ असेल, या स्थानावर अशुभ ग्रहांची दृष्टी असेल तर नक्कीच तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम येतात. यानंतर कुंडलीतलं सहावं स्थान असतं ते रोगस्थान असतं. या स्थानावरून तुम्हाला होणारे आजार हे कोणत्या प्रकारचे असतील, ते लहानसे आजार असतील का सिरियस आजार असतील, याबद्दल आपणास अंदाज बांधता येतो. या स्थानातील असलेले अशुभ ग्रह, या स्थानावर असणाऱ्या अशुभ ग्रहांची दृष्टी, या स्थानाचा स्वामी अशुभ असता तुम्हाला गंभीर प्रकारचे आजार होण्याची शक्यता असते. याचबरोबर कुंडलीतील जे दहावं स्थान आहे, ज्याला आपण दशम स्थान म्हणतो, त्या स्थानावरून आपण करणारा नोकरी व्यवसाय करतो. प्रामुख्याने नोकरी व्यवसायात तुमची होणारी प्रगती, तुम्हाला मिळणारे यश, तुम्हाला मिळणारी प्रसिद्धी, तुम्हाला मिळणारी बढती, या सगळी गोष्टी आपण कुंडलीतील दशम स्थानावरून पाहतो. या स्थानी शुभ ग्रह असतील तर नक्कीच तुमची नोकरी व्यवसायात चांगली प्रगती होताना दिसते. परंतु या स्थानात जर का अशुभ ग्रह असतील तर तुम्हाला हवी तेवढी प्रगती मिळत नाही. आता या कुंडलीतील जे पडलेले ग्रह आहेत त्याच्यावर आपण फक्त उपाय करू शकतो. समजा एखादा ग्रह अशुभ असेल तर त्या ग्रहाचं दान करणं, त्या ग्रहाचं रत्न वापरणं, या प्रकारचे उपाय करून आपण त्या स्थानाचं अशुभत्व कमी करू शकतो. पण जन्मकुंडली अशी आहे की तुमचा कधी जन्म होणार व तुमच्या कुंडलीत कोणते ग्रह कोठे पडणार हे तुमच्या हातात नसतं. यामुळे ज्योतिषशास्त्र आहेत हे फक्त आपण ग्रहांचे उपाय करून त्या ग्रहांचे अशुभ फळ आहेत ते कमी करू शकतो. पण vastusashtra हे असं एक शास्त्र आहे, त्यामध्ये आपणाला बदल करण्याची मुभा आपल्याकडे आहे. जे वास्तुदोष असतील ते नाहीसे करण्याची आपल्या हातात शक्यता असते. म्हणजे ते आपण वास्तुदोष असतील ते आपण नक्कीच आपण ठरवलं तर ते त्याच्यावर वास्तुदोष उपाय करू शकतो. आता आपण जसं पाहिलं की कुंडलीतलं दुसरं स्थान हे धनस्थान असतं, त्याच्यावरून आपली आर्थिक परिस्थिती कळते, आपल्याकडे येणारे पैसा कळतो. जर का हे अशुभ असेल, म्हणजे तुमच्या कुंडलीतील धनस्थान अशुभ असेल पण तुमच्या वास्तूमधील उत्तर भाग आहे व आग्नेय भाग आहे हा शुभ असेल तर नक्कीच तुम्हाला कधी पैशाची कमी पडणार नाही, कारण उत्तर दिशा ही कुबेराची आहे व आग्नेय दिशा तुम्हाला चलनातील पैसा देत असते. त्यामुळे जर तुमच्या कुंडलीतील धनस्थान अशुभ असेल तरी तुमच्या वास्तूमधील उत्तर आणि आग्नेय दिशा शुभ असेल तर तुम्हाला पैसा हा कमी पडणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला जर का गंभीर आजार सतावत असतील तर वास्तूचा उत्तर ईशान्य असा भाग आहे तो तुम्हाला आरोग्य देत असतो. त्या स्थानी असणारे वास्तुदोष आपण जर का नाहीसे केले तर नक्कीच आपले आरोग्य हे चांगले राहताना दिसते. यानंतर आपण बघितलं की नोकरी व्यवसायासाठी कुंडलीतील दशमस्थान कारणीभूत असतं. त्या आणि जर का आपण वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर त्या ठिकाणी पुन्हा उत्तर आणि आग्नेय दिशा तुमच्या नोकरी व्यवसायात होणाऱ्या बढतीसाठी, नोकरी व्यवसायातून होणाऱ्या धनलाभासाठी कारणीभूत असते. जर का तुम्ही तुमच्या वास्तूमधील उत्तर व आग्नेय दिशा वास्तू नियमानुसार ठेवली तर नक्की तुमची व्यवसायात उत्तम अशी प्रगती होताना दिसते. यामुळे आपल्याला असं लक्षात येते की कुंडलीमध्ये काही आपल्याला लिमिटेशन्स आहेत, जे ग्रह आहेत ते त्या ठिकाणी पडणार व त्याचे फळ देणारच. पण वास्तू ही अशी आहे की त्यामध्ये आपण चेंजेस करून आपल्याला ज्या अडचणी येत आहे त्याच्यावर नक्कीच मात करू शकतो. तुम्हाला जर का अशा जर का समस्या भेडसावत असतील तर तुम्ही तुमची कुंडली आम्हाला दाखवू शकता. आमच्या ज्योतिषशास्त्राच्या मार्गदर्शनातून ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शन घेऊ शकता. तुम्ही तुमची वास्तू आम्हाला दाखवून वास्तूमधील वास्तुदोष नाहीसे करून समृद्ध असं जाऊन जीवन जगू शकता. पण मला एक वाटतं, तुम्ही जर का आमची वास्तू व्हिजिट बुक केली तर नक्कीच आम्ही तुमच्या वास्तूचं निरीक्षण करू, त्यातील वास्तुदोष निवारण करू. पण या वास्तू व्हिजिटच्या दरम्यान तुम्हाला आम्ही ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातूनही मार्गदर्शन करू. म्हणजे ज्योतिष आणि वास्तू म्हणजे ज्याला आता मॉडर्नमध्ये म्हणतात की ॲस्ट्रोवास्तू, ॲस्ट्रोवास्तू करून तुमच्या ज्या काही समस्या असतील त्याच्या मुळाशी जाऊन समूळ त्या नाहीसे करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे 9763975269. Thank you.